असो धिकार असो धिकार असो धिक्कार असो धिकार असो सक्तार परिती शिंदेचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो शिंदेचा धिक्कार असो धिकार असो धिक्कार असो धिक्कार असो धिकार असो नाही ना करायच नाही या पंडित शिंदेचं करायचं गद्दार परिणित शिंदे तो कह उ साहेब भंगार है तो परिणति शिंदे भंगार है उद्धव तो साहेब करायच काय या भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या परिती शिंदेचं करायचं काय शिंदेच करायचं काय हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा परिती शिंदेची हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून हकालपट्टी कॅस आघाडीतून भाविकास आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करा परिती शिंदेचा करायच काय या गद्दार परिती शिंदेच करायचं काय भाजपची हातमिळवणी केलेल्या परिती शिंदेचा करायचं काय महाविकास आघाडीतून शिंदेची महाविकास आघाडीतून परिती शिंदेची खासदारकी खासदार शिंदेची परिती करा <inaudible> <inaudible> <inaudible>